रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला मल, विक्षेप आणि आवरण या तीन विषयावर आजचा हा भाग सादर करीत आहे. प्रत्येक मनुष्याच्या अंतःकरणामध्ये हे तीन दोष असतात. मल म्हणजे पापाची वासना, विक्षेप म्हणजे चंचल मन, चांगल्या विषयाकडे मन लागत नाही, त्याला विक्षेप म्हणतात, ते स्थिर होत नाही, ग्रहण करत नाही, तिसरीकडेच पळतं. आणि आवरण म्हणजे आत्मस्वरूपाचं अज्ञान. हे तीन दोष घालवण्यासाठी, पहिला मलदोष घालवण्यासाठी निष्काम कर्म केलं पाहिजे. निष्काम उपासनेने विक्षेप नावाचा दोष जातो आणि आत्मस्वरूपाचं आवरण म्हणजे अज्ञान घालवण्यासाठी सद्गुरूला शरण जावं लागतं. तनु मनु जीवे चरणासे लागावे, अगर्भता करावे दास्य सकळ, अम ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथा आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. हा तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया या श्लोकावरच्या या ओव्या वगैरे आहेत. तेव्हा आत्मस्वरूपाचं अज्ञान घालवायचं तर आत्मज्ञानानेच होतं आणि ते सद्गुरूकडे जाऊन मिळवावं लागतं. तर हा मल आणि विक्षेप नावाचे हे जे दोष आहेत हे बड्या बड्यांना कसे छळतात हा आजचा महत्त्वाचा आपला विषय आहे. अगदी महान संत भगवान पांडुरंगाचे जीवस्य कंठस्य गळ्यातले ताईत लाडके भक्त असणारे नामदेव महाराज, त्यांचा अभंग ऐका की या मलविक्षेपाने त्यांना पण कसं छळलंय ते. अमृताहुने गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबाने घे, अमृताहुने गोड. देवा किती रे नाम तुझं गोड आहे, अमृतापेक्षा गोड आहे, पण माझं मन ते नाम, माझी वाचा ते नाम घेत नाही, मनातच येत नाही. मन माझे केशवा काबाने घे, सांगा पंढरी राया काय करू यासे, काय करू सांगा पंढरी राया. हा का रूप ध्यानासी नये तुझे, तुझं रूप माझ्या ध्यानात सुद्धा येत नाही. काय हे मल आणि विक्षेप आवरण हे दोष माझे मला छळतायत.
कीर्तने बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा, सांगा पंढरी राया. कीर्तनात बसावा तर घराकडे मन जातं, दुसरीकडेच कुठेतरी मन जात प-, धावतं पळतं आणि झोप येते. म्हणजे आलस हा जो एक प्रमाद आहे ना, तर तो निद्रे नागविले मन माझे गुंतले विषय सुखा. माझं मन विषय सुखातच गुंतून जातं, घराकडे लक्ष जातं, कुलपाला दोन हिसके दिले का नाही असं काहीतरी वाटायला लागतं. हरिदास गर्जते हरे नामाच्या कीर्ती, नये माझे चित्ती नाम म्हणे, सांगा पंढरी राया काय करू यासे, का रूप ध्यान जे नये तुझे. हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, नये माझे चित्ती नामा म्हणे. किती हरिनामाच्या कीर्ती हरिदास गर्जना करू करू सांगतात, पण माझ्या चित्तात त्या ठसतच नाहीत. तेव्हा मल आणि विक्षेप हे दोन दोष बड्या बड्यांना छळतात हे लक्षात घ्या. आणि म्हणून निष्काम कर्म आणि निष्काम उपासना अनेक वर्ष करावी लागते आणि मग चित्तशुद्धी होते. आणि मग चित्तशुद्धी झाली की ज्ञान त्या हृदयात ठसायला लागतं. पण ते ज्ञान जे आहे बरोबर ज्ञान त्या गुरुकडेच जाऊन शिकावं लागतं. हे तीन मुद्दे लक्षात घ्या, त्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान लोकांना वाटेत राहा. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, ज्ञानासारखी पवित्र गोष्ट नाही. आणि ज्ञानदानम विशिष्यते, ज्ञानदान करणं सगळ्यात मोठं दान आहे. ते करत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.